गणेश उत्सव हा आपल्यासाठी फार मोठा सण आहे, कोकणवासियांसाठी सर्वात मोठा सण आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही भाजप एक्सप्रेस या नावाने दादर ते कुडाळ अशी आम्ही ती ट्रेन सोडत आहोत. पाच तारखेला ही ट्रेन निघेल आणि दादरच्या स्टेशनवरून ते कुडाळपर्यंत असा तो प्रवास असेल. हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे जो दरवर्षी आम्ही गणेश भक्तांसाठी करतो. त्यांना कुठली गैरसोय होऊ नये याची एक छोटी एक छोटा प्रयत्न आमच्याकडून असतो. मी माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ते सगळे डिटेल टाकलेले आहेत. फेसबुक असेल, ट्विटर, इंस्टाग्राम या सगळ्या प्लॅटफॉर्मवर बुकिंगचे डिटेल आणि इतर काही डिटेल लागत असतील तर ते सगळे मी माझ्या त्या हँडल्सवर टाकलेलं आहे. ज्यांना कोणाला ह्या ट्रेनमधून प्रवास करायचा आहे नक्की आपण संपर्क साधावा. आम्ही जास्तीत जास्त कोकणवासियांना त्याच्यामध्ये कशी सोय होईल ह्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो आम्ही प्रयत्न करत राहू एवढीच विनंती करतो आणि ॲडव्हान्समध्ये गणेशोत्सवाच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.